श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता थंडीचे दिवस चालूच होऊ लागलेत, तर थंडीमध्ये त्वचेसाठी आपल्याला महत्त्वाच्या आणि अत्यंत म्हणजे सहजरित्या उपलब्ध होतील अशा घरगुती ब्युटी टिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा कोरडी होते, म्हणूनच हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला अनेक छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. या ऋतूत आपली त्वचा योग्य प्रकारे तयार करण्यासाठी आपण काही ब्युटी टिप्स जर फॉलो केल्या तर आपल्याला त्वचेची हिवाळ्यामध्ये जास्त काही काळजी घ्यावी लागणार नाही, आपली त्वचा खूप चांगली राहील. हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते, म्हणूनच त्वचेतील ओलावा टिकून राहण्यासाठी साबण किंवा फेसवॉशऐवजी क्लिनिंग मिल्कचा वापर करावा. आपल्या त्वचेनुसार क्लिन्झिंग मिल्क निवडावे, कारण ते आपल्या त्वचेला कोरडे होऊ देत नाही, त्वचेला पोषण देते. हिवाळ्यामध्ये आपल्या स्किन केअरमध्ये बदल करावा. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात आपण जी स्किन केअर फॉलो करतो ती स्किन केअर हिवाळ्यामध्ये फॉलो करू नये, कारण हिवाळ्यात आपली त्वचा जास्त ड्राय होते. हिवाळ्यातल्या ड्रायनेसमुळे त्वचा हायड्रेटेड ठेवावी लागते, त्यासाठी त्वचेला अनुसरून योग्य मॉइश्चरायझर दिवसातून 2 वेळेस लावावे. थंडीच्या दिवसात आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण कमी पाणी पितो, परंतु यामुळे आपली त्वचा जास्त कोरडी होऊ शकते, म्हणून योग्य प्रमाणात पाणी देखील पिलेच पाहिजे. थंडीच्या दिवसात ज्यूसचे सेवन देखील केले पाहिजे. सकाळी किंवा दुपारच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर खूप चांगली चमक येते. हिवाळ्याच्या दिवसात रोज सकाळी आंघोळीपूर्वी अंगाला तिळाच्या तेलाने मालिश करावी, तसेच चेहऱ्याला देखील मालिश करावी. यामुळे त्वचा खूप मुलायम राहते. रोज रात्री झोपताना ओठांना लिप बाम अवश्य लावावा, यामुळे आपले ओठ फाटणारच नाही. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून 10 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. 2 चमचे मसूर डाळीचे पीठ आणि आवश्यकतेनुसार कच्चे दूध मिक्स करून त्यात थोडीशी हळद टाकून चेहऱ्यावर लावावे. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्यावरील चमक वाढते आणि ओलावा देखील टिकून राहतो.
कुठलाही फेस पॅक लावताना झोपण्यापूर्वी लावा. यामुळे रात्रभर स्किन छान गुळगुळीत होते. दिवसा लावल्यामुळे त्वचा धूळ, ऊन यांच्या संपर्कात आल्यामुळे तेवढा पॉझिटिव्ह रिझल्ट येत नाही. आपला चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर केला चेहरा धुण्यासाठी तर त्वचा कोरडी पडते, त्यामुळे थोड्या कोमट पाण्याचा वापर करा. थंडीच्या दिवसात रोज रात्री झोपण्यापूर्वी बिंबीवर मोहरीचे तेल लावल्याने ओठांची आर्द्रता टिकून राहते. हिवाळ्यात त्वचा मऊ आणि चमकदार बनण्यासाठी दही आणि साखर मिसळून चेहऱ्यावर मसाज करा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. थंडी जास्त असते म्हणून आपण हिवाळ्यात कडक पाण्याने आंघोळ करतो, पण यामुळे त्वचेतलं मॉइश्चर निघून जातं आणि त्वचा आपली खूप कोरडी पडते. त्यामुळे हिवाळ्यात देखील कोमट पाण्यानेच आंघोळ करा. खूप कडक पाण्याने आंघोळ करू नका, शक्यतो टाळा. काही जण हातपायांना आठवड्यातून 2-3 वेळा स्क्रब करतात, पण हिवाळ्यात त्वचा नाजूक झालेली असल्याने वारंवार स्क्रबिंग टाळावे. आठवड्यातून एकदाच स्क्रब केले तर उत्तम राहील. मॉइश्चराईज तर आपण लावतोच, पण थंडीमध्ये आंघोळीनंतर अंग थोडं ओलसर असतानाच मॉइश्चरायझर लावावं, त्यामुळे त्वचा मुलायम राहण्यास मदत होते. काही जण खूप खरखरीत टॉवेलने खूप जोरात पुसून अंग पुसून घेतात, लवकर कोरडं करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. हिवाळ्यात जर अशा पद्धतीने मुळीच अंग पुसू नये. अंग कोरडं करण्यासाठी टॉवेल अलगदपणे अंगाला लावून ओलसरपणा टिकून घ्यावा. रोज रात्री झोपताना पायाच्या टाचांना वॅसलीन लावल्यास भेगा लवकर भरतात आणि टाचा देखील मऊ राहतात. आठवड्यातून एकदा बदाम आणि तिळाचे तेल समप्रमाणात घेऊन तळव्यांना मालिश करावे. घरातही चप्पल वापरावी. केसांना कंडिशन करा. केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी नियमितपणे कंडिशनर लावा. हिवाळ्यात त्वचा सॉफ्ट राहण्यासाठी त्वचेला सूट होईल अशीच क्रीम अथवा बॉडी लोशन वापरा. गाडी चालविताना हातांची त्वचा कोरडी पडू नये म्हणून हाताला क्रीम किंवा लोशन लावून त्यावर ग्लोव्ज घालावे, म्हणजे आपल्या हाताची त्वचा देखील चांगली राहील. स्वेटर, कानटोपी गाडी चालविताना वापरा. शक्य असेल तर हेल्मेटचा वापर करा. थंडीमुळे हातांच्या बोटांनाही त्रास होण्याची शक्यता असल्याने गाडी चालवताना हँडग्लोव्हजचा वापर नक्कीच करा. थंडीत पायांना भेगा पडत असतील तर कोमट पाण्यात गुलाब पाणी टाकून त्यात थोडा वेळ तुमचे पाय राहू द्या. पायाच्या भेगांना फरक जाणवेल. थंडीच्या दिवसामध्ये ओठांची काळजी घ्यावी. ओठ कोरडे पडल्याने त्याला भेगा पडू शकतात. ओठांना लिप लोशन किंवा लिप बाम लावून घराबाहेर पडावे. ओठांना लोणी, दुधाची साय अथवा गावरान तूप देखील तुम्ही लावू शकता.
घरातही शक्यतोवर स्लीपरचाच वापर करावा. अनवाणी पायाने फिरणे टाळावे, त्यामुळे सर्दी, पायदुखी, टाचदुखींचा त्रास होत राहणार नाही. हिवाळ्यात मेकअप करण्याआधी चेहऱ्यावर मॉइश्चरायझर न विसरता लावावे. यामुळे मेकअप चांगला बसतो आणि टिकूनसुद्धा राहतो. हिवाळ्यामध्ये मेकअप करताना कॉस्मेटिकमध्ये 2-3 थेंब व्हिटॅमिन ईचे टाकून मग मेकअप करावा. तसेच मेकअप चांगल्या ब्रँडचा असायला हवा याची तुम्ही पुरेपूर काळजी घ्यावी. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरील मेकअप फेसवॉशने किंवा क्लिन्झिंगने काढून टाकावा. त्यानंतर कोल्ड क्रीम किंवा नाईट क्रीम लावूनच झोपावे. हिवाळ्यात चांगल्या मेकअपसाठी लाईट शेड मेकअप प्रोडक्ट वापरा. हिवाळ्यात जास्त मेकअप केल्याने त्वचेची नैसर्गिक चमक कमी होते. फक्त हलका मेकअप करावा. फाउंडेशन लावल्यानंतर लिक्विड हायलायटर वापरा, ज्यामुळे तुमची त्वचा मेकअपनंतर पूर्णपणे नॅचरल दिसेल. हिवाळ्यात तेलकट त्वचेसाठी किमान आठवड्यातून 2 वेळा तरी तुम्ही त्वचा एक्सफोलिएट करणं आवश्यक आहे. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन आणि निस्तेज त्वचा निघून जाण्यास मदत होते. तेलकट त्वचेमुळे बऱ्याचदा त्वचा डेड होते. पेट्रोलियम जेलीमध्ये अधिक प्रमाणात तेल असतं, त्यामुळे तेलकट त्वचा असणाऱ्यांनी चेहऱ्याला अथवा ओठांना पेट्रोलियम जेली हिवाळ्यात लावणं टाळा. तुमचे ओठ ओलसर ठेवण्यासाठी अर्थात कोरडे न पडू देण्यासाठी तुम्ही हर्बल लिप बामचा अथवा मेडिकेटेड लिप बामचा वापर करा. त्यामुळे तुमचे ओठ कोरडे देखील पडणार नाहीत आणि काळे देखील पडणार नाहीत. हिवाळ्यात ओठांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल याची तुम्ही दक्षता घ्या. तुम्हाला थंडीच्या दिवसात मेकअप करायचा असेल तर त्याचं प्रमाण मात्र कमी ठेवा. मेकअप हा तुमची त्वचा चांगली दिसण्यासाठी आणि तजेलदार दिसण्यासाठी असतो, त्यामुळे अतिप्रमाणात मेकअप करणं हिवाळ्यामध्ये सहसा टाळाच. फेस मास्कमुळे तुमच्या त्वचेवरील डेड स्किन निघून जाण्यास तुम्हाला मदत होते, त्यामुळे किमान महिन्यातून एकदा तरी याचा वापर करा. तुमची त्वचा कॉम्बिनेशन असेल तर हिवाळ्यात मऊ आणि मुलायम ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. हिवाळ्यात जास्त मेकअप करणं योग्य नाही, त्यामुळे तुम्ही हलक्याशा ब्लशरचा वापर करून तुमचा चेहरा अधिक सुंदर आणि चमकदार बनवू शकता. तुमच्या स्किन टोनप्रमाणे तुम्ही ब्लशचा वापर करा, त्यामुळे तुमचा लुक अधिक सुंदर दिसतो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.